सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार आमदार प्रणिती शिंदे या 50 हजारांच्या मताधिक्यानं निवडून येतील असा अंदाज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी व्यक्त केला आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात 7 मे रोजी महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्यात काटेकी टक्कर झाली. येत्या 4 जून रोजी सोलापुरातील रामवाडी शासकीय गोदामात मतमोजणी होणार आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात कोण बाजी मारणार याची उत्सुकता दिवसेंदिवस ताणली जात आहे. निकालासंदर्भात भाजप आणि काँग्रेसमध्ये जशी उत्सुकता लागून आहे तितकीच उत्सुकता त्यांच्या मित्रपक्षांमध्येही आहे. त्या त्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी स्थानिक पातळीवरून निकालाच्या अंदाजाबाबत अहवाल मागवले आहेत. या अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना सांगितलं की आमदार प्रणिती शिंदे यांना सर्वात आधी उमेदवारी जाहीर झाल्यानं त्यांना प्रचारासाठी भरपूर कालावधी मिळाला. त्यामुळं त्यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील संपूर्ण ग्रामीण भाग 2 ते 3 वेळा पिंजून काढला. त्याचबरोबर भाजपचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात यंदा जनतेमध्ये मोदी विरोधी लाट दिसून आली. आपण गेली अनेक वर्षे भाजपला मतदान करूनही महागाई, बेरोजगारी, एकाधिकारशाही वाढतच चालल्यानं यंदाच्या निवडणुकीत भाजप नको असा सूर जनतेतून ऐकायला मिळाला. परिणामी शहर उत्तरमधून आमदार प्रणिती शिंदे यांना मोठं मताधिक्य मिळेल असा अंदाजही सुधीर खरटमल यांनी व्यक्त केला.
बऱ्याचशा लोकांना मोदीबद्दल काही विरोध होता, काही लोकांना महागाईबद्दल विरोध होता, महागाईचा विरोध होता आणि बेकारीबद्दल विरोध आहे. आणि कायमच आपण जर BJPला मतदान दिलं तर आपलं मग बेकारी वाढली कशी आणि मग लोकांना आज महागाईचा भडका एवढा बसला कसा, असं लोकांची विचारणा झाली. आम्ही प्रत्यक्षात जेव्हा मतदारसंघात पाहायला गेलो तर ह्या गोष्टीमध्ये दिसून आलं की मोदीवर असे लोक फक्त बेकारीवर याच्यावर नाराज नसताना जी काय सध्या देशात चाललेली एकाधिकारशाही आहे ती त्याला पण लोकांनी कंटाळलं असं मला वाटतंय. आणि आमदार प्रणिती शिंदे यांना येणाऱ्या इलेक्शनमध्ये ह्या लोकसभेच्या तर साधारण माझ्या मते 50,000चा लीड घेऊन येतील असा माझा अंदाज.
महाविकास आघाडीतील एक घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांच्या आदेशानुसार आपल्या पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आमदार प्रणिती शिंदे यांचा अहोरात्र झटून प्रचार केल्याचं स्पष्ट करताना सुधीर खरटमल म्हणाले की काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि मित्रपक्षांनी जोमानं प्रचारकार्य केल्यानं आमदार प्रणिती शिंदे यांचा विजय निश्चित असून त्यांना जवळपास 50 हजारांचं मताधिक्य मिळेल असा अंदाज सुधीर खरटमल यांनी व्यक्त केला.
मी वैयक्तिक जर पाहिलं तर माझ्या चेतन नरोटे आणि आपले शिवसेनेचे श्री खंदारे आणि अजय दाशीचं आमचं कोऑर्डिनेशन चांगलं होतं आणि एकमेकाशी आम्ही अंडरस्टँडिंगमध्ये काम केलेलं आहे आणि तो अंडरस्टँडिंगचाच भाग म्हणून आम्हाला कोऑर्डिनेशनमुळेच यश मिळेल असं मला वाटतंय. आणि त्यामुळं इथं कोणाचंही दुमत नाही की प्रणितेबद्दल. त्यामुळं असं दुसरं असं आहे की सोलापूर शहरात प्रणितांनी 5 गोष्टीच्या आपल्याला हे दिल्यात, हमी दिल्यात. एक IT park आणतो ते सांगितलं त्यांनी. दुसरं असं की पाण्याचा जो प्रश्न आहे तो आपला तो लोकांना सोडण्याच्या नादात जे तिसरी पाईपलाईन किंवा पाईपलाईन जी आहे त्याच्याबद्दल त्या बोलत आहेत. आणखीन गरिबांच्या बाबतीत जे काही करतो तेवढं करतो म्हणालेत. तर हा एक त्यातला अजेंडा चांगला आहे. कारण की कर्णिक नगरच्या सभेमध्ये जेव्हा हा इश्यू झाला तेव्हा त्यांच्या भाषणावर बरेचसे कार्यकर्ते खुश होते असं मला वाटतंय. कारण की मी जो प्रत्यक्षात पाहिलेला जो मॉब होता तो मॉब भयंकर तिच्यावर खुश होता, तो त्याचा एक आपल्याला फायदा होईल.
आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनीही घरोघरी जाऊन लोकांच्या गाठीभेटी घेतल्यानं आमदार प्रणिती शिंदे यांच्या मताधिक्यात निश्चित मोठी वाढ होईल असा विश्वासही सुधीर खरटमल यांनी व्यक्त केला.